नमस्कार, मी Rahul Kulkarni. केळीचं उत्पादन आपल्याकडे कमालीचं वाढतं आहे. म्हणजे सोलापूरसारख्या जिल्ह्यातनं साडेचार पाच हजार कोटी रुपयाची केळी निर्यात झाली आहे मध्यपूर्वमध्ये. आणि टेंभुर्णीसारखा पट्टा तर आता असा आहे की तिथे अक्षरशः हजारोच्या संख्येनं शेतकरी केळी उत्पादनात आहेत. ऑन अँड ॲव्हरेज सात आठ रुपयाचा भाव मिळतो म्हणून केळीचं उत्पादन हळूहळू वाढत चाललं आहे, लागवड वाढत चालली आहे आणि अर्थात उजनीचं पाणी आहे. इथलाच हा फरक असा झाला आहे की सोलापूरसह मग मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यामध्ये केळीकडे शेतकरी वळतोय. त्याला असं वाटतं की केळीतनं शाश्वत उत्पादन त्याला मिळेल. आता मी तुम्हाला आहेच ऑब्व्हियसली बारामतीमध्ये मी उभा, तर तुम्हाला मी ह्यापूर्वी ऊसाच्या शेतीतलं ए आय तंत्रज्ञान दाखवलं होतं. मी आज तुम्हाला प्रत्यक्षात ज्या शेतकऱ्यांनी ए आयच्या मदतीनं आपल्या ऊसाची लागवड केली आणि ज्यापैकी काही जणांचं हार्वेस्टिंग झालेलं आहे, तर त्याची जी बेसलाईन होती ते मी दाखवणारच आहे की त्यात किती वाढ झाली आहे. मी एक वाक्य सांगतो, ते नीट लक्षात ठेवा. ए I he magic पिल नाही, ती जादूची कांडी नाही, ते तंत्रज्ञान आहे. आणि त्या तंत्रज्ञानाचा वापर तुम्हाला एवढाच कुशलतेनं, अत्यंत ॲक्युरेटली, खात्रीशीरपणे तुम्हाला करता येऊ शकतो की तुमच्या कोणत्याही पिकावरती किती कीड आली आहे, पाणी किती द्यायचं आहे, कधी द्यायचं आहे वगैरे वगैरे. पण जसं ऊसाचं आहे तसंच आता केळीमध्ये पण ए आयचं तंत्रज्ञान आहे. हे दाखवा ना जरा घड सगळे. तर ही बुडं आणि हे घड, तर ह्या संदर्भातले सगळे प्रश्न पुन्हा मी तुम्हाला समजून घेण्या सांगणारच आहे. या सर, नमस्कार. तुमचा परिचय सर?
नमस्कार, मी डॉक्टर भूषण गोसावी, कृषी विज्ञान केंद्र बारामती या ठिकाणी आपण ए आय तंत्रज्ञानासाठी इथं आपण कार्यरत आहोत.
बर, छान. गोसावी सर, गाव तुमचं?
मी नाशिकचा आहे.
हां, वाटलं तुमचं हेल बघून. आणि नाशिकमध्ये सगळंच आहे, कुठलं फळ नाही असं नाही नाशिकमध्ये.
सगळंच आहे सर.
हां, सगळं.
तंत्रज्ञानाच्या बाबतीत महाराष्ट्रात नाशिक बऱ्यापैकी समोर आहे.
मग आता तुम्ही नाशिकमध्ये केळी होते का?
होते.
बर
आता बऱ्यापैकी खालच्या भागामध्ये जे आहे केळी ही वाढायला लागली. पण महत्त्वाचं म्हणजे जसं आपण आधीही सांगितलं की बदलत्या हवामानानुसार आणि बदलत्या वेगवेगळ्या अडचणी केळीमध्ये यायला लागल्यात, तर त्यामध्ये एकसारखेपणा किंवा एकसारखं उत्पादन येण्यासाठी म्हणून जसं आपण ऊसामध्ये ए I technology आणली, तशी यावर्षी आम्ही केळीमध्ये देखील ए आय टेक्नॉलॉजी यावेळेला शेतकऱ्यांसमोर प्रत्यक्षितपणे दाखवण्याचा प्रयत्न करतो आहोत.
बर हो, या पुढे या जरा. हां, त्यांना एकट्यालाच घ्या. हां हां बर. आता हा डेमो प्लॉट आहे आपला की जिथं ऑलरेडी आपण कधी सुरुवात केली पण ए आय वापरायला?
हा आपला डेमो प्लॉट आहे. आपण ए आय वापरायला गेल्या वर्षी आपण सुरुवात केली होती, पण यावर्षी एकोणीस मेला या प्लॉटची लागण केली होती.
चला थोडं पुढं.
लागण करत अस लागण झाले हो, सात महिने पूर्ण झालेले आहेत याला, म्हणजे कालच्या दिवशी याला सात महिने पूर्ण झालेत.
एकोणीस मेला लागण झालेला हा प्लॉट आहे. आता आपण जानेवारी महिन्यामध्ये आहोत. राईट राईट बर.
आणि यामध्ये आपण लागवडीच्या वेळेला मातीच्या प्रकारानुसार यामध्ये खतं कशी द्यायची, कुठल्या प्रकारची खतं द्यायची, ठिबकची यंत्रणा कशी असावी, हे लागवड करत असताना सरीपासून सुरुवात केली.
आपण सरीपासून सुरुवात करू. मग आता सरी कशी घातली, कितीची घातली, अंतर किती, रोप कितीला कसं लावलं?
आता हे बघा, आता ही मातीचा प्रकार हा काळा आहे, त्यामुळं यामध्ये दोन सरीतलं अंतर जे आहे ते आपण सात फूट घेतलेलं आहे आणि नाही, हे दोन दोन दोनातलं अंतर सात फूट आहे आणि दोन रोपातलं अंतर जे आहे ते पाच फूट आहे.
ओके, राईट. आता हे जे अंतर आहे ते हे सात फुटाचं अंतर आहे. हां, हे दोन्हीतलं अंतर. हो, साईड सात बाय बर, हे सात बाय पाचला लागवड केली.
यानुसार आपण पाचवर लागवड केली.
ठीक आहे.
टिश्यू कल्चरचं रोप या ठिकाणी लावलेलं होतं.
हम्म.
त्यानंतर याच्या इरिगेशन मॅनेजमेंटसाठी म्हणून आपण डबल लॅटरल यामध्ये घेतलेली आहे.
हम्म. ओके, ही डबल लॅटरल.
डबल लॅटरल घालणं का गरजेचं आहे, तर केळीचं रोप हे शॅलो रूट झोनमध्ये येतं, त्यामुळे याच्या दोघं बाजूला जर पाण्याची व्यवस्था असेल तर त्याचा रूट झोनचं डेव्हलपमेंट जे आहे ते दोघं बाजूला येऊन त्याला अँकरिंग चांगली मिळते आणि केळीची पडझड सरळ उभा राहतो, सरळ उभा राहतो आणि यामध्ये जे आहे झाडाची पडझड किंवा झाड कलणं हा प्रकार होत नाही, याला सपोर्ट द्यायची गरज पडत नाही.
हम्म. हम्म. फाईन. अँकरिंग म्हणजे हे गड जे, हां, हम्म. हम्म. तो प्रकार होत नाही. हां
आता हा बघा समोरचा घड पडला आहे, याचा अजून सिलेक्शन व्हायचं राहिलं आहे, पण याच्या वजनानं झाड हे कलणार नाही.
हां, ओके.
दुसरी महत्त्वाची गोष्ट की ए आयच्या माध्यमातनं आपण या ठिकाणी जसे I O T sensors लावलेत
हम्म. हां, ते आपण दाखवूया ना हे प्रेक्षकांना. जसं ऊसाचं तुम्ही बघितलं त्याप्रमाणे हे I O T sensors आहेत.
तसा हा I O T sensor या ठिकाणी.
आता सर तिथून सुरुवात करू की हे सगळेच सेन्सर एक ठिकाणी, तुम्ही पुढे जा आणि एक एक सेन्सर दाखवा आम्हाला.
हम्म. आता हा बघा, हा I O T sensor आहे.
हां, मी कसं करतो बघा.
हा या ठिकाणी हे प्रायमरी सेन्सर आहे, हा सेकंडरी सेन्सर आहे पाण्याचा.
हां, थांबा, आता हा झाला प्रायमरी सेन्सर. हा कशासाठी आहे प्रायमरी सेन्सर?
हा प्रायमरी सेन्सर हा जमिनीच्या ओलाव्यासाठीचा आहे.
करेक्ट.
हा वरच्या स्तरातला म्हणजे सात इंचातला ओलावा आणि तो चौदा इंचातल्या ओलाव्यासाठीचा म्हणून हा सेन्सर आहे.
ठीक आहे, ओके.
यातनं जी माहिती येते यातनं जमिनीच्या दोन स्तरामध्ये पाणी किती आहे, आत्ता सध्या इव्हॉपरेशन किती होतं आहे आणि त्यानुसार झाडाची गरज किती.
हम्म. हम्म.
मग यामध्ये आपण ए I technology जी अजून वापरली त्यामध्ये उपग्रह तंत्रज्ञानाच्या माध्यमातनं आपण E T E T O म्हणजे इव्हाप्रो ट्रान्समिशन, झाडाचं कन्झम्पशन किती आहे ते, आणि त्यानुसार मग याचं इरिगेशन म्हणजे याला पर डे लॉसेस किती होत आहेत.
हम्म. करेक्ट. हम्म. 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 थांबा ना, आता हे दोन सेन्सर आहेत हे.
वरती जे आहे त्या हवेच्या आर्द्रतेचं सेन्सर आहे की त्यामध्ये ह्युमिडिटी किती आहे त्याचा एक ओलावा, पानावरचा ओलावा यामधून समजतो.
हां, राईट
त्यानंतर वर जे आहे वेदर स्टेशनच्या माध्यमातून आपल्याला इथला हवामानाचा अंदाज येतो आणि त्यानुसार मग आपण या ठिकाणी गरजेनुसार म्हणजे मातीच्या वॉटर होल्डिंग कपॅसिटी, झाडाचं रोजचं इव्हाप्रो ट्रान्समिशन, जमिनीतनं होणारा पाण्याची जी वाफ होते त्याचा याचं एकत्रित कॅल्क्युलेशन करून रोजच्या पद्धतीनं आपल्याला जेवढे पाण्याची गरज आहे, किती लॉस होतोय, त्यानुसार याला किती पाणी दिलं गेलं पाहिजे याचं नियोजन या ठिकाणी केलं जातं.
राईट. हां हां. हम्म. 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 राईट. हम्म. हम्म. आता आपलं जे तुमचं हा व्हिडिओ बघतायत लोक, त्यांना पहिला प्रश्न पडेल की सरांनी हे सांगितलं पण ह्याला खर्च किती
याचा खर्च सध्या एकरी इन्स्टॉलेशनसाठी जे I O T sensor येतं याला वीस हजार रुपये खर्च येतो, जे एक हेक्टर हां, एक हेक्टरपर्यंत एक I O T sensor जे आहे ते आपल्याला वापरता येतं.
ह्या ए आयच्या इन्स्टॉलेशनचा? एकरी. हेक्टरी. फाईन.
आणि ए आय टेक्नॉलॉजीसाठी लागणारा जो खर्च आहे, इतर खर्च तो पाच हजार रुपये प्रति एकर आहे.
म्हणजे हेक्टरी तुम्हाला पाच अधिक पाच आणि अडीच म्हणजे साडेबारा हजार रुपये ते अधिक हे I O टीचे म्हणजे साडेबत्तीस हजार रुपये तुम्हाला हेक्टरी खर्च इन्स्टॉलेशन आणि डेटा मिळण्यासाठी, बरोबर?
अडीच साडेबारा हजार रुपये ते आणि ते वीस हजार रुपये एक हेक्टर रुपये हेक्टरी खर्च आहे डेटासाठी. बरोबर.
हा, ही जी तुम्ही आता रोपाची लागवड केली टिश्यू कल्चरची, एकरी किती रोपं बसली आहेत?
तर या हं, हं. याला तेराशे पन्नास रुपये बसतात यामध्ये.
राईट. आणि एकरी किती खर्च आला तुमच्या हे सरी घालण्यापासूनचा?
आणि एक सरी घालण्यापासून हार्वेस्टिंगपर्यंत आम्हाला अपेक्षित खर्च जो आहे तो सत्तर रुपये, सत्तर ते पंच्याहत्तर रुपये प्रति झाड यामध्ये आपल्याला येणार आहे.
प्रत्येक झाड असा. राईट
आणि यामध्ये आपण बघू शकतो की याची बुंद्याची वाढ जी आहे हा पस्तीस ते चाळीस इंचाचा बुंदा आहे आणि एक समान सगळीकडे वाढ आहे, कुठंही मागं पुढं नाही.
राईट, हे दिसतंय मला. नाही थांबा, आपण जरा वितीनं मोजून बघू.
हम्म.
नॉर्मली विदाऊट ए आयची किती जाडी होते याची?
हम्म. साधारण बावीस इंचापर्यंत हा केळीचा बुंदा होतो.
होते. हा किती आहे?
हा अडोतीस इंचापर्यंत आहे.
म्हणजे बावीस इंटू अडतीस हा पहिला मोठा फरक आहे.
मोठा फरक आहे.
वितीने मोजून दाखवा, कारण जनरली आपल्याकडे लोक वितीने मोजतात.
आता बघा, हा ही एक वीत, ही दुसरी वीत, ठीक आहे.
हम्म हम्म हम्म
इथनं आपण परत गेलो तर ही तिसरी वीत, चौथी, पाच ते साडेपाच वितीचा आहे.
हम्म साधारणतः पाच वितीचा आहे, साडेपाच विती, बरोबर. तर पहिला मोठा ए आयमुळे झालेला फरक आहे तो बुंद्याची जाडी वाढली, बरोबर.
जाडी वाढली.
हे का घडलं?
यासाठी योग्य न्यूट्रिशन बॅलन्स, आमचे भोईटे सर त्यावरती सांगतील की योग्य न्यूट्रिशन बॅलन्स.
हम्म या भोईटे सर, या भोईटे सर, न्यूट्रिशन आता तुमचा गॉगल काढा नाही ते शेतकरी म्हणायचे हे तज्ज्ञ असे आहेत की गॉगल घालून बोलताय. अर्थात इथं बारामतीमध्ये ऊन इतकं आहे आणि जवळपास किती हजार लोक आहेत आज भोईटे साहेब?
आज जवळपास पन्नास हजारापेक्षा जास्त लोक आज अ, भेटीसाठी आलेले आहेत.
हां, पण मी ते सुप्रिया सुळेंना पण सांगितलं आहे की तुम्ही तुमचं यूट्यूब चॅनल सुरू करा म्हणून लवकरात लवकर, गरज आहे त्याची तुम्हाला. काही हे सगळं.
आज मराठवाडा, विदर्भ,
हां हां
कोकण.
कोकण आणि राज शेजारच्या राज्यातनं सुद्धा शेतकरी आले आलेले आहेत.
हम्म
आणि इथं जे काही सगळी पिकं आहेत, जवळपास इथं आपण एकूण एकशे ऐंशी प्रकारची पिकं इथं घेतलेली आहेत.
हम्म तर ते मी आपण बघूया तो डोंब.
त्याच्यामध्ये भाजीपाला, फळं.
पण आता न्यूट्रिएंट जो व्हॅल्यू याचा आहे तर कशामुळे बुंदा वाढला किंवा फळाची जी धारणा आहे आता ती कशामुळे अशी झाली?
हो,
ए आयने त्यात काय मदत केली थोडंसं असं हां.
याच्या बरोबर. आता याच्यामध्ये पहिली गोष्ट जी आहे की केळी हे पीक अन्नद्रव्याला खूप चांगलं रिस्पॉन्स करतं, प्रतिसाद देतं.
हम्म हम्म बर हां हां
असं जरी असलं तरी कोणतं अन्नद्रव्य कोणत्या वेळी दिलं पाहिजे, त्याच्या वाढीच्या अवस्थेनुसार काय दिलं गेलं पाहिजे, हे जे शास्त्र आहे हे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून अचूकपणे आपल्याला समजतं.
करेक्ट, परफेक्ट. हम्म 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 हम्म
आणि त्यामुळं अगदी सुरुवातीला जर जमिनीमध्ये उपलब्ध पोटॅश जास्त आहे तरी आपले शेतकरी जुन्या पद्धतीनं sulphate of potash, muriate of potash या पद्धतीने खतं भरतात.
हम्म
परंतु आम्हाला असं या ठिकाणी दिसलं की पोटॅशच्या मात्रा ह्या हायर साईडला असतील तर आम्ही पोटॅश देत नाही, तर त्याच्याऐवजी पोटॅश सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया दिला तर तो उपलब्ध होतो.
हम्म इकडे जरा जाऊ अजून. राईट.
म्हणजे ह्या बारकावे जे आहे हे आम्हाला
जास्त उपलब्ध होतो.
हे ड्रीपमधनं सोल्युबल तुम्ही न्यूट्रिएंट सोडला, पण त्यात ए
समजले. हो,
बायो फर्टिलायझर
आयचं
हे
वापरलेत,
ए आयचं कॉन्ट्रीब्युशन काय?
ए आयचं कॉन्ट्रीब्युशन असं आहे की ए आयला पाठीमागचा सगळा डेटा दिलेला आहे की त्या वाढीच्या अवस्थेनुसार जाडी वाढण्यासाठी आपल्याला काय दिलं गेलं पाहिजे, जमिनीमध्ये उपलब्ध काय आहे, झाडाची वाढीची अवस्था कोणती आहे, हवामान आत्ता कशा पद्धतीचं आहे, पाण्याची उपलब्धता कशी आहे, वापसा कंडिशनला आहे का, याच्यामध्ये व्हेपर प्रेशर डिफिसियट हा खूप महत्त्वाचा घटक आहे.
हम्म. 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 हम्म.
महत्वाचं घटक
पुन्हा एकदा जरा साध्या मराठीत सांगा.
हा
वेशर
व्हेपर प्रेशर डेफिशियट.
व्हेपर प्रेशर डिफिसियट म्हणजे तिथली स्थानिक वातावरणाची परिस्थिती काय आहे, जमिनीच्या खाली आत्ता तिथं वातावरण काय आहे, ओलावा काय आहे, जमिनीचं तापमान काय आहे, प्रत्येक फुटातला ओलावा काय आहे, जमिनीतली सच्छिद्रता काय आहे, आणि मग ही जर परिस्थिती योग्य असेल, वातावरणामध्ये आर्द्रता योग्य असेल तर ते झाड दिलेले खत उपलब्ध करून घेतं, शंभर टक्के उपलब्ध करून घेतं.
हम्म म्हणजे पाणी ओढून. हम्म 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 ओके.
याचा अर्थ याच्यामध्ये निचऱ्या वाटे अतिनिचऱ्या वाटे जाणारं अन्नद्रव्य होणार नाही.
हम्म हम्म हम्म
या मुळांच्या कार्यक्षेत्रामध्ये साधारणतः दोन फुटामध्ये जेवढे काय ऍक्टिव्ह रूट आहेत हे सगळं दिलेलं अन्न लगेच शोषून घेत.
हम्म हम्म आपल्याला दाखवता येतील ते ॲक्टिव्ह रूट?
हो
जरा ते पण घ्या, जरा थोडं जवळ घ्या. हे सगळे तुमच्या मनातले जे प्रश्न आहेत ना, त्या प्रश्नांची उत्तर घ्यायचा मी प्रयत्न करतोय. बघा या बाजूने थोडंसं.
खालची मोडू नका, खालची मोडू नका, खालची मोडू नका, खालच्या बाजूला येतात.
हे ॲक्टिव्ह रूट आहेत की जे इतकं नका फिरू जोरात. हे ॲक्टिव्ह रूट जे, हां राईट. किती अंतरापासून आहेत साधारणपणे? असंच असेल ना काही का?
हो, साधारणतः इथून दीड ते दोन फुटाच्या पर्यंत हे सगळे ऍक्टिव्ह रूट्स आहेत.
हां ठीक आहे. साधारणपणे आत्ता आपल्या शेतकऱ्यांना तुमच्या म्हणण्यानुसार ए आयच्या मदतीनं हे कळलं की कधी न्यूट्रिएंट द्यायचं आहे, पाणी कधी द्यायचं आहे, बरोबर?
हो हो,
पण हे त्याला एस एम एसवरती कळतं, मेसेजवरती जातं.
आता आपण काय केलेलं आहे की अगदी साध्या भाषेमध्ये कृषक ॲपच्या माध्यमातून
इन ॲप ॲप्लिकेशन
राईट.
शेतकऱ्याला एक मेसेज जातो की बाबा रे, आज या जमिनीला या पिकाला पाण्याची गरज आहे.
हम्म. हम्म.
आपण सुरुवातीला त्या शेतकऱ्याची एच पी मोटरची कॅपॅसिटी काय आहे, ड्रिप लाईन सोळा एम एमची आहे का वीस एम एमची आहे, एकूण पडणारं पाणी किती ह्याचं गणित केलेलं आहे.
हम्म. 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 हम्म.
त्याला आपण एक्झॅक्ट सांगतो की ह्या अवस्थेमध्ये आज तू या वातावरणामध्ये दोन तास मोटर चालव, त्याच्या माध्यमातून साडेबारा हजार लिटर पाणी झालं आणि तेवढं पुरेसं आहे.
हम्म.
दुसरी गोष्ट आपण त्यांना हे सांगतो की या बागेला आज बारा एकसष्ट झिरो किंवा सेंद्रिय खताद्वारे किंवा जैविक खताच्याद्वारे हे हे सोड.
हम्म.
तिसरी गोष्ट आपण असं सांगतो की आज या पिकावर कोणता रोग येण्याची शक्यता आहे, कीड येण्याची शक्यता आहे, आणि जी पी एस द्वारे आपल्याला असं समजतं की तो कुठं आलेला आहे,
ठीक आहे.
आलेला आहे, कुठं
रोग आलेला आहे आणि मग
रोग आलेला आहे.
रोग आलेला आहे.
त्याचं नोटिफिकेशन जातं आणि मग तिथेच तुम्ही नेमकी फवारणी करा.
त्याचं नोटिफिकेशन जातं मोबाईलवर, ते चित्र त्याला दिसतं की कोणत्या कोपऱ्यात कोणत्या जागेवर हे झालेलं आहे.
राईट. यावर. हम्म. आता गोसाई साहेब, हे एक घड जो आहे ना, त्या घडाचं विश्लेषण करून सांगा बरं, काय स्पेशालिटी आहे घडामध्ये?
हम्म हम्म आता यामध्ये बघा कसं आहे, समोर आपण बघू शकतो की हे फूल पडताना हे आत्ताच फूल पडलं आहे, ठीक आहे.
जा तुम्ही जवळ त्याच्या. हां. हम्म. हम्म. हम्म.
याला फूल पडून साधारण एक बारा ते अठरा दिवसाचा झालेले आहेत. म्हणजे याला साधारण ही याचं जर पूर्ण आयुष्य बघितलं तर याचं हे आत्तापर्यंत बावीस दिवसाचं आहे फुल पडल्यापासनं.
फाईन. हम्म.
तर यामध्ये त्याची वरची सेटिंग जर बघितली तर त्याची वादीची लांबी, दोन फणीतलं अंतर, त्यानंतर याचा एकसारखेपणा, ठीक आहे.
हम्म. हम्म. हम्म.
खालच्या बाजूला येताना हे सिलेंड्रिकल येते.
हम्म.
सिलेंड्रिकल असल्यामुळं काय होतं की हा सर्व माल जो आहे हा एक्सपोर्टसाठी एक्सपोर्ट दर्जाच्या पद्धतीनं आपल्याला हा तयार करता येतो किंवा त्यानुसार त्याची फ्रूट केअर करता येते.
हम्म. ओके.
मग यानंतर याचं बंद सिलेक्शन होणार, हे कमळ यातनं काढणार आणि इथनं खालच्या फण्या कमी करून या एक अतिरिक्त ज्या फण्या आहेत या आपण कमी करणार, एक एक हँड ठेवून त्यानंतर त्या पद्धतीची अशी फ्रूट केअर आपण करतो आहोत की त्याला फ्रूट बॅगिंग केलेलं आहे आणि त्यानंतर त्याच्यावरती पॉली बॅग येते.
हम्म. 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 हम्म.
तर हा एकसारखी फ्लावरिंग इथे येण्यामागचं महत्त्वाचं कारण न्यूट्रिशन बॅलन्स. मग यामध्ये केळीचा बुंधा वाढायचा असेल तर त्यासाठी फॉस्फरस, पोटॅश, कॅल्शियम आणि झिंक याचा संतुलित उपलब्धता.
हम्म. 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 हम्म.
मग दिलं म्हणजे उपलब्ध झालं असं नाही. जसं सरांनी सांगितलं की बायोफर्टिलायझर्स ते जे जीवाणू आहेत जे ती खतं विघटित करून आपल्याला शेतातनं झाडाला पर उपलब्ध करून देतात आणि मुळांद्वारे ॲक्टिव्ह रूट झोनच्या माध्यमातून ते पिकात उपलब्ध होतं आणि त्यानुसार त्याची वाढ येते.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे बुंदा जेवढा मोठा तेवढा मोठं घड आपल्याला या ठिकाणी पडताना दिसतो.
हम्म.
आणि यावरती कुठल्याही प्रकारचं आपण बी आय केलेलं नाही आहे सर.
हम्म.
महत्त्वाची एक गोष्ट अशी आहे की शेतकऱ्यांमध्ये एक्सपोर्ट करायचं असेल तर त्याला बी आय करावं लागतं, म्हणजे बर्ड इंजेक्शन करावं लागतं.
हम्म.
मात्र आपण इथं कुठंही बी आय यामध्ये केलेला नाही, तरी देखील आपल्या केळीवरती कुठल्याही प्रकारचा डाग नाही, कुठलाही कीटकांचा याच्यावरती प्रादुर्भाव नाही.
हम्म.
याचं महत्त्वाचं कारण म्हणजे न्यूट्रिशन बॅलन्स आणि त्या त्या वेळेला ए आयच्या माध्यमातून आम्हाला जे अलर्ट्स आलेत त्यानुसार याच्यावरती फवारण्या केल्यात.
हम्म. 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 फाईन.
यावर्षी सगळ्यात जास्त जाणवणारी अडचण ती म्हणजे केळीवरती आलेला शिगाटोका.
हम्म. हम्म.
या शिगाटोकाचं सुद्धा नियंत्रण आम्हाला लगेच तातडीनं करणं शक्य झालं आहे.
हम्म.
ते सुद्धा न्यूट्रिशन बॅलन्सवरती आपण केलं.
ओके.
याच्यावरती मात्र एकच फवारणी झालेली आहे आणि बाकी जी अभिक्रिया आहे ही सर्व आपण जमिनीतनं केलेली आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे याचं न्यूट्रिशन जर आपण व्यवस्थित बॅलन्स केलं तर रोगही आपल्याला लगेच नियंत्रित करता येतो.
फाईन. हम्म. ठीक आहे. किती उत्पादन वाढलं यामुळं?
ए आयमुळं आता सरासरी शेतकऱ्यांना आपल्याला अठ्ठावीस किलोपर्यंतची मॅक्सिमम रास शेतकऱ्याला घेता येते. पण आमची अपेक्षा आहे की या ठिकाणी या एका गडाचं वजन पस्तीस ते चाळीस किलोपर्यंत येणार आहे.
फाईन.
म्हणजे पंचवीस ते तीस टक्क्यापर्यंत आपण उत्पन्न वाढवतो आहोत.
ग्रोथ आहे. पाण्याची किती बचत झाली?
पन्नास टक्क्यापर्यंत पाण्याची बचत झाली.
न्यूट्रिएंट व्हॅल्यू तुमचे किती वाचले?
न्यूट्रिशन व्हॅल्यूमध्ये ओव्हरऑल सांगतो की ओव्हरऑल प्लॉट लागवडीपासून हार्वेस्टिंगपर्यंत सामान्य शेतकऱ्याला एकशे वीस रुपये प्रति झाडापर्यंत खर्च येतो.
म्हणजे इनपुट्स. भोईटे साहेब इकडे. हां. हम्म.
मात्र आमचा हा ए आय टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून प्रति झाड हा खर्च पंच्याहत्तर रुपये प्रति झाड हा पडतोय.
म्हणजे पं एकशे वीस मायनस पंच्याहत्तर, पंचेचाळीस रुपयाची सेव्हिंग आहे प्रति झाड.
एवढी बचत पंच्याहत्तर प्रति झाड म्हणजे सरासरी चाळीस ते पंचेचाळीस टक्क्यापर्यंत बचत आपल्याला इनपुट कॉस्टमध्ये होते.
बरं, ओके. हां. ठीक आहे. आता बोयटे साहेब आणि गोसावी साहेब, तरीही शेतकऱ्यांच्या मनात अनेक प्रश्न आहेत. तुमचा नंबर सांगा बरं.
सत्याहत्तर दोन शून्य शून्य आठ एक्कावन्न सत्याहत्तर.
हं. ओके साहेब, तुमचा नंबर सांगा.
नऊशे एक्कावन्न नऊशे एक्कावन्न पंचावन्न ब्याण्णव.
हं. हं. फाईन. या दोघांना तुम्ही फोन करा. कालच्या एका व्हिडिओत त्यांना खूप सारे फोन आले आणि ते इथे असल्यामुळे त्यांचा फोन सध्या लागत चौऱ्याहत्तर हजार लोकांनी आमचा कालचा एपिसोड बघितला.
चौऱ्याहत्तर हजार लोकांनी बघितले.
ऑब्व्हियसली तो वाढतच जातो, तो लाखोच्या संख्येने लोक पाहतात. माझा प्रयत्न काय आहे की महाराष्ट्राच्या जे हिताचं आहे ते तुम्हाला दाखवायचं. ह्यांचं हे प्रमोशन नाही ना की बारामती काय इथलं तंत्र काय तुमचं Baramati K V केचं promotion नाही.
नाही, agro A D T
ही शेतकऱ्यांनी इथं यावं, हे डेमो प्लॉट बघावेत, स्वतःच्या शेतीत ते इम्प्लिमेंट करावं, स्वतःच्या अनुभवावर आधारित अशी गोष्ट सांगावी. मी पुन्हा पुन्हा सांगतोय, ही मॅजिक पिल नाही आहे, पण हे तंत्रज्ञान तुम्हाला खरोखर उपयुक्त आहे, कारण ते तुमच्या हातामध्ये तुम्हाला सांगतं की बाबा पाणी एवढं दे, औषधी अशी अशी फवार, ह्याची वाढ अशी होऊ शकते, सगळीकडेच तुला पाणी देण्याची गरज नाही आहे, एका विशिष्ट टप्प्यामध्येच ते पाणी दे.
गरज नाही.
आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे तो बाजार यंत्रणा. तर त्याच्याबद्दल आपण स्वतंत्र बोलू, कारण मी लवकरच दुबई आणि अमेरिकेला जाणार आहे, तर तिथली बाजार व्यवस्था पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हा दोघांचे आभार. Thank you so much.
धन्यवाद, धन्यवाद.
थांबूया आपण इथे.